पाच दिवसामध्ये तीन रुपये वीस पैशांनी पेट्रोल आणि डिझेलची दरवाढ झालेली आहे. पन्नास रुपयांनी घरगुती गॅस सिलेंडर महाग झालेला आहे. कुठे चाललंय मोदी सरकार? कशा प्रकारे लोकांना अडचणीचं ठरतंय मोदी सरकार? अच्छे दिनाचा वायदा करणारं मोदी सरकारने आता लोकांना आर्थिक खाईमध्ये ढकललेलं आहे. कुठल्याच प्रकारचा आर्थिक बोजा केंद्र सरकार सहन करायला तयार नाही. इंधनाचे दर वाढले की सरळ जनतेच्या माथी टाकून हे सरकार मुक्त होत आहे, असं धोरण मोदी सरकारने घेतलेलं आहे. देशाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू असताना सामान्य लोकांच्या विषयावर चर्चा होणे अपेक्षित आहे, परंतु चर्चा काश्मीर फाईलची चालली आहे. अहो, इकडे लोकांना पेट्रोल, डिझेल आणि गॅस घेण्यासाठी पैसे नाही, त्याच्यावर चर्चा करा. सामान्य लोकांचे प्रश्न सुटतील त्याच्यावर चर्चा करा. सामान्य लोकांच्या खिशामध्ये पैसा राहील त्याच्यावर चर्चा करा. महागाईने जे उच्चांक गाठलाय ते कसं रोकथाम करते त्याच्यावर चर्चा करा. परंतु ह्याच्यावर कुठेच मोदी सरकार चर्चा करत नाही. चर्चा करते ते काश्मीर फाईल्सवर करते आणि लोकांच्या जीवनाशी त्यांचा काही संबंध नाही, अशा प्रकारची वागणूक मोदी सरकारची आहे.